सालाबाद प्रमाणे औंध येथे यमाई देवीचा रथोत्सव अतिशय उत्साहामध्ये पार पडला आहे. पाहुयात सविस्तर. सालाबाद प्रमाणे औंध या ठिकाणी यमाई देवीचा रथोत्सव अतिशय उत्साहामध्ये पार पडलेला आहे. पौष शुक्ल शाकंभरी पौर्णिमा या दिवशी देवीचा छबिना उत्साहात पार पडतो. यामधील प्रमुख आकर्षण असे की महाराष्ट्रातील म्हणावयास हरकत नाही अशी नेत्रदीपक दीपमाळ या दिवशी देवीची महाआरती झाल्यावर प्रज्वलित करण्यात येते. यानंतर देवीच्या छबिन्यास सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी रथोत्सवाचा कार्यक्रम असतो. या साली श्रीमंत श्री गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या हस्ते व परमपूज्य श्री सुंदरगिरी महाराज यांच्या हस्ते पूजन करून यमाई देवी रथामध्ये बसवण्यात आले. रथोत्सवास प्रारंभ झालेला आहे. त्यावेळेस पारंपरिक वाद्य, लेझिम पथक, झांज पथक, घोडे, वेगवेगळ्या साऊंड सिस्टीम यांनी या रथोत्सवामध्ये शोभा वाढवण्याचं काम केलं आहे. औंध छबिनापासून औंध यात्रेस सुरुवात होते.
श्री यमाईचं यात्रानिमित्त सगळ्या भक्तांचे स्वागत आणि इकडे यात्रा पंधरा दिवस चालणार आहेत. बैलगाडी आहेत, कुस्ती आहेत, सगळं व्यवस्थित काम चालू आहे आमचं.
चांगल्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था.
आणि चांग पाणीची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे आणि सगळ्यांना इकडे येऊन शुभेच्छा आलेल्या.
शुभेच्छा.
यमाई रथोत्सव हा पंचवीस एक दोन हजार चोवीस ते सात दोन दोन हजार चोवीसपर्यंत आहे. त्या कालावधीमध्ये आरोग्य विभागातर्फे सर्व रुग्णांना व भक्तांना त्याची सोयीसुविधा पुरवल्या जातील व त्यासाठी रु ग्रामीण रुग्णालय औंध पूर्णपणे तत्पर आणि सेवाभावीनं सेवा करेल त्यांची. यमाई यात्रेचा रथ उत्सव आहे, त्यानिमित्त पण सर्व भक्तांना व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
आज आपला प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्व ग्रामस्थांना आणि बाहेरून येणाऱ्या पर्यटक यात्रेकरू यांना शुभेच्छा देतो. आणि तसेच श्री यमाई देवीची यात्रा सालाबादप्रमाणे आपण भरवत असतोय. या यात्रेच्या निमित्तानेही आपल्याला शुभेच्छा देतो. या यात्रा कालावधीमध्ये आपली ही यात्रा दहा दिवसाची आहे. या या यात्रेमध्ये आपल्याला ज्या काही ग्रामपंचायतीकडून ज्या सोयीसुविधा दे उपलब्ध करून आम्ही देतो त्या सगळ्या उपलब्ध झालेल्या आहेत. गावातील साफसफाई, स्वच्छता, पाणी पुरवठा सगळं आम्ही काम व्यवस्थित केलेलं आहे आणि यात्रेकरूंची कुठलीही गैरसोय होणार नाही याची आम्ही ग्रामपंचायतीने काळजी घेतलेली आहे.
तुम्ही काय सांगाल अण्णा, आज ग जे आजच्या दिवसाचं आहे?
सुरुवातीला मी प्रजासत्ताक दिनाच्या सर्व येणाऱ्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या सर्व यमाई यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकाचं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत करतो आणि कोणतीही ग्रामपंचायतीच्या वतीनं भाविकांना कोणताही त्रास किंवा कमतरता भासणार नाही याची आम्ही पूर्ण खबरदारी घेत आहोत.
पाण्याची वगैरे व्यवस्थित सगळी आहे?
सर्व व्यवस्थित आम्ही सर्व नियोजन पाण्याचं यात्रेकरूसाठी वे ठिकठिकाणी आम्ही नळकोंडाळे किंवा शेजारच्या विहिरी, शेजारच्या ज्या कोणाच्या लोकांच्या बोर वगैरे आहेत त्या बोर सगळ्या आम्ही त्यांच्याकडून काही अधिग्रहण किंवा विश्वासात घेऊन आम्ही त्या सर्व लोकांच्या देण्याची सुविधा केलेली आहे. शुद्ध पाण्यासाठी आपला ग्रामपंचायतीचा वॉटर ए टी एम आपल्या इथं ग्रामपंचायतीचं चालू आहे, तिथून शुद्ध पिण्याचे पाणी लोकांना घेऊन जावं असं आमच्या स्वच्छतेला आम्ही स सर्व लोकांना सांगितलेलं आहे. आणि यात्रेकरूला ठिकठिकाणी आम्ही त्यांच्या वा जागा वाटप, पाण्याचं किंवा जसं आहे ते सुशिक्षितपणे आणि सर्व असं व्यवस्थितपणे आम्ही वाटप करून सर्व व्यवस्थितपणे सुरळीत आहे. कोणतीही यात्रेकरूंना किंवा व्यावसायिकांना कोणतीही अडचण येणार नाही अशी आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही खबरदारी घेत आहोत.
धन्यवाद.
आज आपल्या औंध नगरीमध्ये श्री यमाई माता, यमाई देवी यांचा उत्सव साजरा होत आहे. खरं तर कालपासून या यात्रेची सुरुवात झालेली आहे आणि आज हा यात्रेचा दुसरा दिवस आहे. आज रथ निघणार आहे. तर या पवित्र अशा सण उत्सवाच्या वेळी मी सर्व औंधवासियांना, परिसरातील सर्व नागरिकांना मी माझ्या औंध पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. आजचा हा बंदोबस्त चांगल्या प्रकारे पार पाडावा यासाठी त्र्याण्णव होमगार्ड्स बाहेरून मागवलेले आहेत आणि वीस अंमलदार आणि पाच अधिकारी असा हा टोटल बंदोबस्त आहे. आम्ही स्वतः त्या बंदोबस्तामध्ये आहोत. उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय शेंडगे मॅडम या पण या बंदोबस्ताला हजर आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
योजना जनकल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी.
शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती, बांध बंदोबस्तीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे.
योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे मी सरकारचे खूप खूप आभार मानतो.
आणि मला शासनाकडून असं घरकुल योजना असे लाभ मिळालेला आहे, म्हणून मी शासनाचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद. शेतकरी, तरुण, महिला, उद्योजक, दिव्यांग, केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. तमाम महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील.